मित्रांनो, काय शाळेला सुट्टी लागली की नाही? कुठली बैल आहेत तुमची?
कार्तिक, डमरू, नाग्या, पक्षा.
इतक्या वेळ का थांबला इथं?
बकासुरचे बघायचे.
बकासूरला बघायचं आहे. येईल येईल, का अर्धा नाही का अर्धा तास थांबा. रामा रामा मित्रांनो, कुठलं गाव? माहूर. आज कोणाबरोबर पाळणार आहे? शिट्टी. बरं बरं, जांभूळवाडीची शिट्टी. नमस्ते दादा.
नमस्कार.
आपलं नाव?
दादा मुजुमले.
बरं बरं, आज कोणाला घेऊन आला दादा?
आज श्रीमंत मित्रमंडळ वारजेकरांचा पिस्तूल आहे.
पिस्तूल आहे. आणि कुणाबरोबर पायरा आहे?
पायरा आहे समीर भोईरचा रुबाब.
रुबाब बरोबर पायरा आहे. मैदान कसं आहे?
मैदान एक नंबर आहे पळायला.
चालतं, त्याला शुभेच्छा.
हो.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
अभिषेक.
बरं बरं, आज कोणाला घेऊन आलाय?
सुंदरला आणलाय.
कुठला आहे सुंदर?
कासेगावचा.
अरे कासेगावचा सुंदर एवढ्या लांब आला दादा?
हो.
कुणाबरोबर पायरा आहे आज?
फाजीलराव.
फाजीलराव बरोबर पायरा आहे. बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, शिरवळकरांचा संग्राम पण आलाय. दादा कोणाबरोबर पायरा आहे आज? बन्नी. बन्नी. कुठला आहे बन्नी? किकवीकरांचा. का रे संग्राम? चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
नाव काय आपलं दादा? बरं बरं, आणि बैलाचं नाव?
हंबीरराव.
हंबीरराव. दिसायला खरं सुंदर आहे. कुठल्या खांदी पळतो? दोन्ही पण का? बरं बरं, कुठल्या कुठल्या मैदानात राहिला आतापर्यंत?
आता इथे इकडचं सरपंच केसरी.
सरपंच केसरी राहिला.
बरं.
मोरगावला पण राहिला.
मोरगावला पण राहिला होता. आज कोणाबरोबर पायरा आहे?
आज राणा.
राणा कुठला?
इथलाच आहे.
बरं बरं, इथलाच पायरा आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद दादा.
मित्रांनो, पाडळीकरांचा मल्हार पण आला. आज कोणाबरोबर पायरा आहे दादा?
चाळीसगावचा बैल आहे.
चाळीसगावचा बैल आहे. बरं, आणि गाव कुठलं म्हटलं तुम्ही?
पाडळी.
आणि बैल मालकांचं नाव?
पुण्याचं आहेत.
पुण्याचे आहेत का? कुठल्या खांदी पळतो हा मल्हार?
डावी न उजवी न.
डावी उजवी दोन्ही. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्कार.
दादा बऱ्याच दिवसांनी भेटला. आज कुणाला घेऊन आलाय?
आज लोणावळ्याकरांचा हरण्या.
मित्रांनो, हाच तो लोणावळेकरांचा हरण्या. पटरवाडीच्या मैदानामध्ये जादू केली त्यांनी. आणि आज कुणाबरोबर आहे दादा?
मार्तंड बरोबर.
म्हणजे तीच जोडी पाळणार आहे परत.
जोडी पाळणार.
मित्रांनो, तीच जोडी पाळणार आहे मी परत. बरं चला दादा, शुभेच्छा. दादा काय सांगाल सुंदरच्या विषयी?
काय सुंदर सुंदर आहे.
बरं बरं, आणि कुठल्या खांदी पळतो हा?
दोन्ही खांदी पळतो, डावीनं बाहेरनं पळतो.
दोन्ही खांदी पळतो. बरं बरं, आज आमच्या फाजीलराव बरोबर पायरा आहे.
हो.
कशी पळेल गाडी?
गाडी चांगली पळणार.
बरं बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्ते. आपलं नाव काय दादा?
रितेश रामदास मांढरे.
आज कोणाला घेऊन आलाय?
रामाला.
रामा मित्रांनो, वाईचा ना?
हा, वाईचा.
वाईचा रामा. कुठल्या खांदी पळतो दादा हा?
डावी खांदी.
डावी खांदी. आज कोणाबरोबर पायरा आहे?
लिमच्या बायला बरोबर.
लिमच्या. काय नाव आहे लिमच्या बैलाचं?
गरुड.
गरुड का?
हां.
बरं दादा, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
अभिजित मोरे.
कुठलं गाव?
कुसूर.
कुसूर. आज कुठला बैल आणला हा?
कुसूरकरांचा काजळ 21 21.
21 21. कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदे पळतो.
दोन्ही खांदी ठाम आहे. आज कोणाबरोबर पायरा आहे?
आज मोत्या आहे.
मोते. आणि अजून दुसरा कुठला बैल आणलाय?
इंजान.
इंजान, कुसूरकरांचा.
हा, कुसूरकरांचा.
बरं बरं. आणि कुठल्या खांदी पळतो इंजान?
इंजान पण दोन्ही खांदी आहे.
दोन्ही खांदी पळतो.
हा.
बरं, आणि कोणाबरोबर पायरा आहे?
त्याचा आहे पक्षावर.
पक्षाबरोबर. आणि तुमचं नाव काय?
अभिजित मोरे.
बरं, चला शुभेच्छा.
आणि मालकांचं नाव युवराज ठोंबरे आणि शेखर होटकर.
आणि त्या बैलाचं तेच का?
हा, दोन्ही.
तेच आहेत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
सुरेश भांडे.
कुठलं गाव?
बोंगवली.
बोंगवली. आज कुणाला घेऊन आला दादा?
रावल्या.
राहुल आहे मित्रांनो बोंगवलीचा. कुठल्या खांदी पळतो दादा?
उजवी गांधी.
उजव्या खांदी. आज कुणाबरोबर आहे पायऱ्या?
आज ह्याच्याबर कृष्णावर.
कृष्णा कुठला आहे?
वीर.
वीरचा. बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
शुभम शिंदे.
कुठलं गाव?
मुळशी.
मुळशी. आज कुणाला घेऊन आलाय?
केसरी.
केसरी. मित्रांनो, पुणे जिल्हा केसरी.
पुणे जिल्हा केसरी.
बैलाचं नाव पण केसरी ना?
हा, केसरीच आहे.
मित्रांनो केसरी हा. आणि आज कोणाबरोबर पळणार आहे?
हा, वजीर बरोबर आहे आज.
वजीर कुठला? मुळशीच्याच वजीर बरोबर. हा कुठल्या खांदी पळतो केसरी?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी.
हा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. कुठलं गाव? बरं, आणि कुणाला घेऊन आला आदत बच्चा? सर्जा आदत बच्चा. बरं, आणि कुणाबरोबर पळणार आहे आज?
सरदार सरदारची जोडी पळणार.
सरदार सरदारची का? सर्जा आहे का सरदार नाव?
सरदार आहे, सरदार.
सरदार नाव आहे का?
गावचं सरदार आहे.
बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. आम्ही आहे की इथंच आहे. बरं बरं, विसरला का? काय नाव मित्र तुझं? अनुज जगदाळे. गाव कोणतं? मोरगाव. मोरगाव. आणि ही काय नवीन खरेदी काय? काय नाव आहे ते? युवराज टिटवी. युवराज टिटवीच ठेवलं का परत नाव? बरं बरं. मित्रांनो, जुन्या टिटवीच्या दावणीची ही नवीन टिटवी आहे. सेम टू सेम, काहीच फरक नाही. नवीन टिटवी पण आली. आणि आज कोणाबरोबर आहे? चेतक. चेतक कुठला? ह्याच परिसरातला आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. सोन्या पण आलाय आणि हा मास्तर. गाव कुठलं? देवरे. मास्तरला पायरा कोणाचा आहे आज? घरचीच गाडी का? वा, चला शुभेच्छा.
नमस्ते.
नाव काय आपलं?
बाबू डोंबाळे.
कुठलं गाव?
सोमेश्वर.
सोमेश्वर. आज कुठले बैल आणलेत?
शिवा आणि सोन्या.
मित्रांनो, शिवा आणि सोन्या आहे. शिवा कुठल्या खांदी पळतो?
दुई खांदी.
आणि शिव सोन्या?
सोन्या बी दुई खांदी बाहेर.
आणि पैरे कसे काय आहेत आज?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी चालवायची. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, नाव काय तुझं?
मनोज बिसे.
आज कोणती बैल आणलीत?
टार्झन आणलाय.
टार्झन आणि देवा.
देवा.
गाव कोणतं तुझं?
वागजवाडी किबी.
किवी. आणि पैरा कोणाचा आहे टार्झन?
टार्झन बरोबर देवा आहे खर्शीचा.
खर्शीचा देवा. ह्याच्या बॉस का लिहिलंय?
बॉस सुंदरवर असतो म्हणून सुंदर लय आवडतो आम्हाला. तात्या बांगड्यांचा.
बरं बरं. हा, आपला सप्तहिंद केसरी सुंदर म्हणून बॉस लिहिलंय.
हा.
सेम तसंच अक्षर काढलंय बॉसचं. बॉस.
नमस्कार.
नाव काय आपलं दादा?
रोहन धुमाळ.
कुठलं गाव?
मारणेवाडी मुळशी.
मारणेवाडी मुळशी. आणि कोणता बैल आणला आज?
पाखऱ्या.
मित्रांनो, हा पाखऱ्या 52 52. कुठल्या खांदी पळतो?
डावी खांद.
डावी खांद फक्त.
आज कोणाबरोबर पायरा आहे?
बाकासूर.
बकासूर. आमच्या बकासूर पायरा आहे का?
हा.
बरं, चला.
आमचाच आहे तो.
आमचा पण आहे.
आमचाच आहे.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हाच तो पाखरे आहे 52 52. आज सप्तहिंद केसरी बकासूर बरोबर त्याचा पायरा आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
राजेंद्र विठ्ठल लिंबोरे.
लिंबोरे. बाप्पू लिंबोरेचे वडील ना?
हा.
बरं बरं. आज कोणाला घेऊन आला दादा?
आज छोटा शंभू आणि मोठा शंभू.
मित्रांनो, छोटा शंभू आणि मोठा शंभू आलेला आहे. बापू लिंबोरे यांच्या घरचा साज आहे हा. आज कशी पाळणार आहेत?
हा. घरचीच गाडी.
घरचीच गाडी पाळणार आहे. बरं, चला चला, शुभेच्छा तुम्हाला दादा, शुभेच्छा. दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं?
माझं नाव विकी निगडे.
कुठलं गाव?
गुळुंचे.
गुळूंचे. आज कोणती बैल आणले दादा?
आज हा शाहीर.
शाहीर.
आणि सोन्या.
सोन्या. शाहीर कुठल्या खांदी पळतो?
शाहीर डावी.
डावी. आणि सोन्या?
सोन्या दुई खांदी पळतो.
दोन खांदी पळतो. आज कोणाबरोबर कसे पैरे आहेत?
शाहीरचा हा धनावड्यांचा तेज नाही का?
तेजा हां.
त्याच्याबरोबर.
आणि सोन्या?
सोन्या ह्याच्याबरोबर, कोणाबरोबर, बंटी फेटरचा आहे.
बंटी फिटरचा. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते. नाव काय आपलं दादा?
विजय यादव.
कुठलं गाव?
कनेरखेड.
कनेरखेडा. आज कोणाला घेऊन आलाय?
माणिक.
मित्रांनो, कनेरखेडकरांचा माणिक पण आलाय. आज कोणाबरोबर पायरा दादा?
ढवळचं वासरू.
डवळचं वासरू आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, नाव काय तुझं?
ओमकार कंडाके.
कुठलं गाव?
बोलावडे.
बोलावडे. आज कोणाला घेऊन आलाय?
शंभू.
शंभू. आणि दुसरा?
दुसरा आहे स्वामी.
स्वामी. आणि शंभू कुठल्या खांदी पळतो? उजवी खांदी.
उजवी, दोन्ही दोन्ही कांदी.
आणि स्वामी? दोन्ही खांदी. आज कोणाबरोबर पैर आहेत कसं?
आज ह्याला लक्ष आहे कारगिलचा.
कारगिलचा लक्ष. आणि हा?
चॉकलेटवाल्यांचा बुलेट आहे.
बुलेट आहे. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, किकवीकरांचा शंभू पण आलाय. आणि कोणाबरोबर पायरा आहे दादा?
वाघवाडीचा.
वागळवाडीचा बैल आहे. बरं बरं. आणि टार्झन बरोबर. आणि शंभू कुठल्या खांदी पळतो आपला? दोन्ही खांदी का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. गोटाळेकरांचा देवा पण आलाय. कुठल्या खांदी पळतो देवा?
दोन्ही गांधी पळतो.
दोन्ही खांदी. आज कोणाबरोबर पायरा आहे?
आज सुंदर वीरचा.
वीरचा सुंदर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा बुलढाणा एक्सप्रेस
माणिक.
योगी योगी मित्रांनो, आणि माणिक बरोबर आज पायरा आहे. बरं, चला, शुभेच्छा दादा तुम्हाला. शंकर आला मित्रांनो. गाव कुठलं? मोरगावचा. कुठल्या खांदी पळतो? डावी. आज कोणाबरोबर पायरा आहे?
आज त्या कोरड्यांच्या कृष्णाबरोबर.
कृष्णाबरोबर पायरा आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चिक्या पण आलाय. चिक्याचं गाव कुठलं दादा? मुळशी. आज कोणाबरोबर पायरा आहे? सावकार बरोबर आहे. चिक्या कुठल्या खांदी पळतो? दोन्ही खांदी. बरं, चला, शुभेच्छा. नो बाजीराव, बाजीराव पण आलाय. गाव कुठलं दादा? लोणंद पाडळीचा बाजीराव आहे. आणि कुणाबरोबर पायरा आहे आज?
वायचा बैल आहे.
वायकरांचा बैल आहे. कुठल्या खांदी पळतो आपला बैल? दोन्ही खांदी. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, वीरकरांचा सुंदर कुठल्या खांदी पळतो? दोन्ही खांदी. आणि कुणाबरोबर पायरा आहे आज?
देवा मोरगावमध्ये 3 नंबर केलेली गाडी.
बरं बरं, तीच गाडी आहे का परत आज? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. गुळुमकरांचा लाडू पण आलाय. कुणाबरोबर पाळणार आहे आज? शिवाबरोबर. बरं, पुरीकरांचा मायब्या. कुठल्या खांदी पळतो मायब्या?
दोन्ही गाडी.
दोन्ही गाडी. आज कुणाबरोबर पायरा आहे?
आज घरचीच गाडी.
घरची गाडी. त्याचं नाव काय? तेच घरचाच आहे का?
आमचा नाही, तिकडे दुसरी.
बरं बरं बरं, नाव काय राहायचं मित्रा? चिक्या. गाव कुठलं? निरेकरांचा चिक्या पण आलाय. सरपंच पण आलाय. गाव कोणतं? विंगचा सरपंच आलाय. कोणाबरोबर पायरा आज?
येवलीचा भैरव.
येवलीचा भैरव. आपला सरपंच कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदे कडे.
दोन्ही खांदी कडनी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. येवलीचा भैरव पण आलाय. कुठल्या खांदी पळतो हा? उजवी. मित्रांनो, मुळशीकरांचा पाखऱ्या पण आलाय आणि तुम्हीच सांगा कोणासारखा दिसतोय. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
तौसिफ इनामदार.
बरं बरं. आणि आज पाखऱ्या कोणाबरोबर पळणार आहे?
हे काय घरचा वजीर आहे.
वजीर घरचा.
शैलेश आप्पांचा.
शैलेश आप्पांचा. बरं बरं. आणि आपला पाखऱ्या कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. आणि वजीर?
तो बी दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी पळतो. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रा, तुझं नाव काय? कुठलं गाव? मुरुमचा आहे तू. बारामती तालुका, फलटण. फलटणमधला मुरुमचा आहे. बरं, आणि कुठला बैल घेऊन आला आज? काय नाव आहे याचं? श्री. अजून कुठला आणलाय? लाईटर एक आणलाय मित्रांनो. आणि कुणाबरोबर पळणार आहे श्री आज? बरं, पायरा नाही माहीत. बरं, चल शुभेच्छा. तुझं?
सोनू विषय.
आंधळीच आहे. आणि कुणाला आणलाय?
गुलाल.
आयला गुलाल का नाव ठेवलं आहे?
गुलाल गुलाल कंटिन्यू आम्हाला खुश ठेवतोय.
बरं बरं बरं.
लहानपणापासून म्हणजे नाराज नाही.
आदत दुसरा आहे कशात मग?
आदत आहे.
आदत. आज कुणाबरोबर पायरा आहे?
आज सम्राट विंकरांचा.
विंकरांचा सम्राट. आणि कुठल्या खांदी पळतो गुलाल?
दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी पळतो मित्रांनो हा गुलाल.
चालतो मैदानात आता राहतो चालूला.
वा वा.
सलग 3 मैदान आता राहिला, सलग 3 मैदान.
खरेदी खरेदी कुठली?
खरेदी नाही, घरचा आहे.
घरच्या घरच्या घ्यायचं आहे का?
घरच्या घ्यायचा आहे.
बरं बरं बरं, चल शुभेच्छा तुला. हां,
धन्यवाद.
नमस्कार.
नाव काय तुमचं दादा?
संदीप गायकवाड.
कुठलं गाव?
येवली.
येवली. आज कुणाला घेऊन आलाय?
आज चंद्या कोंडे.
चंद्या खोंडे. आज कुणाबरोबर पाळणार आहे?
आज गिरवीचा अक्षय ड्रायव्हर यांनी लायटर बैल घातलाय.
मुरुमचा. मुरुमचा लाईटर आहे. बरं बरं.
हा, मुरुमचा लायटर.
मला वाटतं मागच्या मैदानात पण गुलाल केलता नाही?
चिमीला टाका टाकी झाली.
सिमी टाकायला गेला. अजून दुसरा कुठला आणलाय?
भैरवे.
भैरव आहे मित्रांनो. हा कुठलं गाव भैरवचं? येवली.
येवलीचा.
बरं बरं, चला चला शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, दांगवडीकरांचा सर्जा पण आलाय. कोणाबरोबर पाहिला आज? बरं, गाव कोणता दादा?
वडवाडी.
वडवाडीचा संग्राम पण आलाय. कोणाबरोबर पाहिला आज?
सरजा दांगवडीचा.
दांगवडीचा सर्जा बरोबर. चला शुभेच्छा. मित्रांनो, आपल्याला बैलगाडी शर्यत क्षेत्रातले चाणक्य भेटलेले आहेत, दैवत शेठ गोवेकर. आज कोणाला घेऊन आलाय?
फाजिलला.
फाजिलला. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. अर्जुन, गाव कुठलं आहे अर्जुनचं?
किकवी.
किकवीचं. कोणाबरोबर पायरा आज?
आज केंद्राचा नदी.
केंद्रचा नांदे आहे. बरं, हा कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. आज थकणार का आम्ही बैल दाखवून दाखवून?
तुम्ही दाखणार.
बरं मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक प्रवीण शेठ दसवडकर आले. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज एवढी कशी काय गाडी आले तू?
आज एक मैदान कॅन्सल झालं भांडेवाडीचं.
बरं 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 आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
त्याच्यामुळे तिकडची सगळी इकडे आली पाहू. अजून एक किसना आणि केसरी.
केसरी. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
केंजळकरांचा नांद्या पण आला मित्रांनो.
सूरज बिलारे.
कुठलं गाव?
हातवे बिलारेवाडी.
हातवे बिल्लारेवाडी. आज कोणाला घेऊन आलाय?
रुबाब.
रुबाब. कुठल्या खांदी पळतो?
दुही गांधी पळतो.
दोही खांदी. आज कोणावर पैर आहे?
आज पेड्या म्हणून बैल आहे, नायगावचा.
पेड्या, नायगावचा पेड्या. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा आदत पिस्टन आहे बिलारवाडीचाच. पवन पण आलाय मित्रांनो आज मैदानामध्ये. आला आलं, ज्याची आपण वाट बघत होतो तो आलाय बघा मित्रांनो. आला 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 आला, उतर. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा आवडता महाराष्ट्राचा लाडका, पुणे जिल्ह्याची आन बान शान, मावळ मुळशीकरांचा सुसगावचा कोहिनूर, सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा मैदानामध्ये आलाय. हिंगे वाठारचं मैदान आहे मित्रांनो. बरेच प्रेक्षक त्याच्या आज आतुरतेने वाट बघत होते आणि बऱ्याच दिवसानंतर त्यांनी पुन्हा एकदा आज मैदानामध्ये आगमन केलेलं आहे. कसा बघतोय बघा.